Good morning. तर आज माझा इथला आहे दुसरा दिवस शूटिंगचा. म्हणजे काल मी आले होते आणि आज शूटिंग आहे. सो सकाळपासून चाललं होतं आवरायचं आवरायचं, त्यातली त्यात पांडुरंग सरांनी एक छोटंसं शूट आलंय आणि त्यासाठी ते गेलेले आहेत बाहेर. I think एका मूवीचं शूट आहे, त्याच्यामध्ये त्यांचं सीन आहेत आणि त्यासाठी ते बाहेर गेलेले आहेत. तर पूजा वहिनी वगैरे मी आहे. मग म्हणलं आता भूक लागली आहे. एकतर आज मी चहा पण घेतला नाही, कारण की चहाने माझं डोकं पण दुखत होतं आणि म्हणलं की जर चहा वगैरे पिले तर उगाच पित्ताचा त्रास होईल, म्हणून मी काही चहा आज घेतला नाही. म्हणलं जेवण करा. आत्ताच वहिनी आल्या, म्हणलं की जेवायला चला. मग म्हणलं चला. तर आता इकडं किचन मध्ये आले, अजून त्या कुठे आहेत काय माहिती.
मारलं पुरीला म्हणजे बाबूला चेडू घातली नाही म्हणून.
इथं आईंनी घेतले गोदडी शिवायला.
चेडू
केवढी लय मोठी शिवली हा.
तुला पूर्ण का हाताला पांघरा बघ.
मला ना मी त्याच्यावर झोपून पांघरायला बी होईल, मला डबल डबल अशी झाली आता. लोक म्हणते कधीतरी जागा बदलत जा. <laughs> मी काल पण व्हिडिओ घेतला तर ते इथंच बसलेला होता, याचं काम चालू आहे.
बदलली.
जागा बदलली का?
चला चला जेवण करायला.
वा भाई मौज कर दे.
आवरायचंय मग शूटिंग करायचंय.
चला लवकर जेवायला, मला भूक लागली.
मला बी भूक लागली. अहो पोरगी
पिहू पिहू भूक लागली का?
कशी वडते.
ओ ऐ कुठं, इकडे बघ.
चल पारुशी माझ्या पिऊ आंघोळ नाही केली आज.
तर अशा पद्धतीने आता मी आणि वहिनी घेतो जेवण करून.
होय मम्मी.
तर बहुतेक जेवायला आपण दोघीच का?
हा सोड.
आईंना जेवायचंय का? आई जेवायचंय का?
जेवायचंय काय आईला?
चला मग गोधडी ठेवा तिकडं.
तर आज नाही उपवास, काल उपवास होता.
हा तर काल आईंना उपवास होता आणि आज काही उपवास नाहीये.
असं
काय बनवले?
घेवड्याची शेंग बनवली नाही, वाल्याची शेंग बनवली का? वाल्याची शेंग बनवली.
हा काल आम्ही निवडून ठेवली होती ही, ती आज बनवली आहे.
मेथीची भाजी तिथे, मेथीची भाजी बेड खाली होती.
ह्याच्यात आहे का? हा तर आता भूक लागली, पहिले जेवण करून घेते, बाई, पोटात कसं व्हायला लागलंय.
काय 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 कमीच मिटू दे एकदा.
जेवण केलंय आणि मी आता आराम करते, कारण की अं, पांडुरंग सरांना यायला टाइम आहे अजून जवळजवळ एक तास असेल. आणि पूजा वहिनींचं पण थोडंसं काम चालू आहे, त्यातले त्यात त्यांना थोडंसं बाहेर पण जायचंय. सो मी म्हणलं की मग थोड्या वेळ काय करावं, म्हणून मग म्हणलं चला आरामच करावा. आणि थोड्या वेळाच्याने विचारायचं की बाबा खरंच तयार व्हायचंय का, शूटिंगला किती वाजता जायचंय. त्यानंतर ना मी घेणार आहे शूटिंगचा आवरायला. आज शूट होणार आहे, खूप छान शूट होणार आहे. सो आजच्या व्हिडिओमध्ये पूजा वहिनी पण ॲक्टिंग करणार आहेत, तर नक्की बघा.
की आजचा व्हिडिओ कसा होतोय. त्यांच्यासोबत पूजा वहिनींसोबत माझा आणि पांडुरंग सरांचा सीन असणार आहे. सो सगळ्यांची आमची कशा गमती जमती घडतात ते आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला बऱ्यापैकी दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि जरी मला व्हिडिओ घेता आला नाही तरी बाकीच्या गमती जमती तुम्हाला पाहायलाच भेटतील, त्यामुळे कंटिन्यू आपल्या ब्लॉगमध्ये राहा. आणि मला आता असं वाटतं की थोडीशी विश्रांतीच घ्यावी.
मजा पण व्हायला लागली.
तिथं आरशात आरशात बघा एक.
काय तर करू नको.
<laughs> तर आता दुपारचं जेवण आराम वगैरे करून झाल्याच्या नंतर इकडं पूजा बहिणी आणि मी आलोय पार्लरमध्ये, कारण की शूट होतं आणि त्यांना प्लकिंग्स वगैरे करायच्या होत्या. सो इकडं आलोय. बाहेर तर भयंकर ऊन आहे, इकडं आहे पूजा बहिणी दिसताय दिसताय. तर आत्ताच पार्लरमधनं आलोय आम्ही आणि पूजा बहिणींचं मस्तपैकी प्लकिंग वगैरे केलं आणि छान असं झालाय त्यांचा गेटअप पण. तर हा बेकी बेकी मीच आले का
कधीच रील्स आली, दुसरं कोणाचं नाही आलं.
भैया, कॉपीराईट पडेल खरं पण. तर इकडं पिहू तर ऑलरेडी झोपलीच होती आणि आम्ही जाताना मला वाटलं उठल का काय, पण आम्ही आलो तरी झोपलेलीच आहे. इकडं मग पूजा वहिनीने मी पण विचार केला की शूट तर काय अजून लागा नाही, मस्तपैकी आराम करून घेऊ आपण, हा ना. चला बाय.
तुम्ही सांगा.
बघा मी ब्लॉग चालू केले की मला अर्जुनने प्रश्नच विचारला.
एक प्रश्न विचारू बघा इथं बघा, हे रोड आहे, ह्या साईडला एक कोंबडी आहे, तिची चार पिलं आहे.
विचार. हम्म हम्म
तर ती रोड क्रॉस करतात. त्यातलं एक कोंबडीचं पिलू काय म्हणतं माहिती आहे का? बरं झालं आपण सात जणांनी रोड क्रॉस केला. कसं काय?
इकडं एक कोंबडी आहे, चार चार
तिची चार पिलं आहेत. रोड क्रॉस केला, मग ती म्हणलं आम्ही सात जणांनी रोड क्रॉस केला, कसं काय?
कस काय?
द्या उत्तर.
दोन जुळी असतील ते.
काय संबंध आहे का?
दोन जोडी असले ते चार पिल्ले इथं.
चार पाच दोन दोन एक्स्ट्रा कुठून आले
चारच आहेत आणि एक कोंबडी. कोण म्हणले?
काय माहिती बाई.
त्यांना विचारा फॅमिलीला.
पब्लिक पहिल्यांदा माझ्या ब्लॉग मध्ये अर्जुन एवढं महत्वाचं काम सांगितलंय तुम्हाला, तर लवकरात लवकर तुम्ही कमेंट करून सांगा की कस काय सात जण पलीकडे जाते, म्हणजे मेन तर चार पाचच जण आहेत, कस काय एवढा हुशार आहे तू?
चार पाच नाही, चार.
मी तुम्हाला उत्तर सांगतो, उत्तर लय साधं आणि सोपं आहे.
आपल्याला पण माहित आहे.
बरं चला, मी घरून सगळं आवरून वगैरे इथं आली आहे.
तुम्हाला सांगितलंय मी.
पूजा वहिनी तिकडे गेलेले आहेत आणि मी इथं आपले बसले, शूटिंग आहे माझं,
हं. तुला मी सांगितलं.
काय माहित.
त्यामुळं
हं, काय माहिती कसं काय.
त्यामुळे आता शूटिंगला सुरुवात करायची. आणि ऑलरेडी आम्हाला खूप लेट झाले, भयंकर असं लेट झाले, डायरेक्ट पाच वाजले आज शूटिंगला. मला गॅरंटी कमी आहे की अख्खं शूट होण्याची, बट बघूयात, वन टेक वन टेकमध्ये निघालं तर निघू शकतं. So bye.